मंडळी, या शेवग्याच्या शेंगांचे मी बारीक तुकडे केलेत, पाण्यामध्ये टाकलेत, सालं त्याच्यावरची हिरवी हिरवी ती सालं शिरा काढून, आणि आता त्या थोड्या वेळाने मी शिजायला लावणार आहे आणि त्याची एक वेगळी रेसिपी आपल्यासमोर येणार आहे. हे बघा, या श-, या शेवग्याच्या शेंगा अशा असतात. ही उलट मोठी होती पण मी त्याच्या बारीक केल्यात. ही पहा, या अशा शेवग्याच्या शेंगा असतात आणि त्याचे असे मी बारीक बारीक तुकडे केलेत. त्याची एक वेगळी रेसिपी तुम्हालाही पर्यंत येणार आहे. चला तर मग पाहूया ती रेसिपी काय आहे ती.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मंडळी, आपल्या शे शेवग्याच्या शेंगांचं भरीत करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा बारीक चिरलेला आणि टोमॅटो आणि त्याच्यात काही चार पाच लसणीच्या काड्या आणि हळद, राई जिरं.
आणि
आता मी राई जिरं याच्यात टाकतो. आपलं तेल तापलं आहे, दोन चमचे मी तेल टाकलं आहे, हे पहा. तर त्याच्यामध्ये मी लसूण पाकळ्या टाकतो.
बस झालं, हे करूया.
आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकतो बारीक चिरलेला. आता ही रेसिपी आम्ही आमच्या परीने आम्ही करतो तशी करतोय. जर ह्याच्यामध्ये जर वेगळं असेल आणि तुमची तुम्ही करता तशी, हां तुम्ही कशी करता ते पण आम्हाला क मेसेज करा.
तुम्ही तुम्ही जर करत असाल तर हे करा. काय वेगळं.
फोन नको, मेसेजच करा, कारण फोन आम्ही हल्ली उचलत नाही. ते फॅमिली फोन असतात तेच आम्ही उचलतो. कारण काय आहे, हल्ली लोक लाईव्हच्याच वेळेला मोजके करतात, म्हणून आम्ही जास्त फोन उचलत नाही असं उचलत नाही असं ठरवलेलं आहे.
तो खोबरं उचला, मीठ टाकायचं असेल तर त्याच्यात.
आता आपण त्याच्यामध्ये हळद मीठ टाकूया.
हां, जरा मी मीठ जास्तच टाकतो, भरताला सुद्धा लागेल म्हणजे. आणि परत ढवळून घेतो. आणि आता आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, वरती कलर मसाला मिरचीचा, साधा मसाला आणि थोडासा गोडा मसाला. हे चांगलं कालवून घेऊ. जरा आपण हे शिजत ठेवू, झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनी परत भेटू. मंडळी, आता या शेवग्याच्या शेंगा आहेत शिजलेल्या, ह्या पहा छानपैकी शिजल्यात. तर त्या मी आता ते जे आता फोडणीला केलं कांदा टोमॅटो, तर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि वरून खोबरं टाकणार आहे मीठ टाकून. आणि हे बघा, हे जे पाणी आहे ते शिजलेल्या शेंगांचं, तर त्याच्यामध्ये मीठ टाकलं का आपण ते पिऊ शकतो. कारण हे जे पाणी आहे शिजलेल्या शेंगांचं ते डाईट लोकांसाठी उत्तम असतं आणि हे जरा आरोग्याला चांगलं असतं. असं ते म्हणतात ना, एक नंबर काय कंबर, कंबर बारीक होण्यासाठी या पाण्याचा खूप उपयोग केला जातो पि प्यायला. चला तर मग आता आपण हे बघा, हे टोमॅटोचं जी ग्रेव्ही आपली तयार आहे ही कांद्याची, त्याच्यामध्ये मी शेकटाच्या या शेंगा आहेत
फोटो काढला.
तर ते हे आम्ही करतो तशी केले, आता तुम्ही कशी करता ते तुम्हाला माहिती. आम्ही ही असे करतो भरीत. आता मी याच्यामध्ये खोबरं टाकतो वरून.
आपली भाजी आता रेडी आहे. आता आपण त्याची चव घेऊन बघूया. तर मंडळी आपली भाजी रेडी आहे. भाजी म्हणजे भरीत. तर आजचा पदार्थ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.